आशा सेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या महिलांविरोधी सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आज आशा सेविका, गट प्रवर्तक आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रश्नाबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आंदोलन करण्यात आले. आरोग्य हा अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असून आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ, समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन, वाटाघाटी निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत ग्रामस्तरावर आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी आशा स्वयंसेविकांचा उपयोग होतो. ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामध्ये आशा मध्यस्थीचे काम करतात. ग्रामीण भागात आरोग्य सेवा पुरवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या आशा सेविकांना शासनाकडून तुटपुंजे मानधन मिळते. आशा सेविका व गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या व इतर मागण्यांसाठी राज्यभरातील आशा सेविका, गटप्रवर्तक संपावर आहेत. तरी सरकारने दिलेले आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता हारगे, माननीय नगरसेविका पवित्रा केरीपाळे, छाया जाधव, शारदा माळी, वंदना चंदन शिवे, स्नेहा सुतार, अनिता पांगम, संगीता जाधव, रईसा चिंचणीकर, वैशाली धुमाळ, स्वाती शिरूर, संगीता हेगडे, शीतल सोनवणे, दीपाली पवार, अरुणा कांबळे, मंजुश्री कुंभार, राधिका कुंभार, सरोजा दळवी, माधुरी कुलकर्णी, नीता म्हेत्रे, वत्सला बनसोडे, निशा गवळे, अश्विनी कुंभार आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
करायचं काय? खाली डोकं वर पाय. अंगणवाडी सेविकांना योग्य मानधन न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. अंगणवाडी सेविकांना मानधन न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. महिला विरोधी सरकारचा धिक्कार असो. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते, देशाचे नेते शरद पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, त्याचबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मान्य लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगली जिल्हा महिला आघाडी मार्फत इथं आंदोलन आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही सरकारचा निषेध व्यक्त करत आहोत. अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, ह्या अगदी समाजातल्या तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचून त्यांचं काम पुरवत असतात, शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत नेत असतात, शासनाचं काम करत असतात. त्याचबरोबर आरोग्याच्या सेवा देऊन लसीकरण असतील, येणारी युवा पिढी ही तंदुरुस्त व्हावी या दृष्टिकोनातून ते काम करत असताना त्यांना मात्र अतिशय कमी मानधनावर राबवून घेतलं जातं. त्यांचा आज सध्याला तोंड दाबून मुक्याचा मार सहन करावा लागत आहे. गेले वर्षभर त्यांना त्यांच्या मागण्या मान्य करतो, त्यांच्या मानधनात वाढ देतो असं सांगून शासन त्यांच्याकडनं जोर जबरदस्तीनं राबवून घ्यायचं काम करत आहे. गेल्या दोन महिने ते संपावर होते. संपावरनं तुम्ही कामावर रुजू व्हा असं सांगून त्यांच्या आश्वासन मान्य करण्याचं शासनानं त्यांना ग्वाही दिली होती, पण आज तागायत त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या नाही आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका ह्या ज्या जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या आरोग्यासाठी रस्त्यावर उतरत असताना शासन मात्र त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. या महागाईच्या वाढत्या प्रमाणात त्यांच्यावरती जो अति अत्यंत कमी प्रमाणात मानधन दिलं जातं आणि इतकी महागाई आज या देशात वाढलेली आहे, पण त्यांच्या मानधनात वाढ करून त्यांना दिलासा देण्याचं काम करत नसून फक्त आशा वर्करांना एक खोटी आशा दाखवून हे शासन त्यांना राबवून घेत आहे आणि त्यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आंदोलन केलेलं आहे, निषेध व्यक्त केलेला आहे आणि आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांच्या पाठीशी आमचा पक्ष ठामपणे उभा असणार आहे.
तुमच्या सरकारची वाढ केली तुम्ही?
त्यांच्या आमच्या सरकारच्या काळात मानधन केलेले आहे, जे पूर्वी होतं त्याच्यापेक्षा वाढ दिलेला आहे.
किती केली किती केली
पण येणाऱ्या येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात सत्ताधाऱ्यांनी त्यांना खोटी आशा दाखवली, आश्वासनं दाखवली की तुमचं मानधन दहा हजार ते सोळा हजार पर्यंत वाढवू, पण हे खोट्या आशा वर्करांनाच आशा दाखवण्याचं काम हे सरकार करत आहे.
किती केली वाढ तुमच्या काळात?